करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. देव पण आपल्यालाच का रडवतो? समर्थ म्हणाले, दिनाचा दयाळू मनाचा मवाळू, स्नेहाळू कृपाळू जगी दास पाळू, तया अंतरी क्रोध संताप कैचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. कोपतो तो देव नाही. आणि प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर देव दिनाचा दयाळू आहे, मनाचा मवाळू आहे. देव पण आपल्यालाच का रडवतो असा विषय बघा असं आपल्या मनामध्ये येत असतं. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर समर्थ म्हणाले, आपण कशामुळे रडत आहोत तर आपली कर्म बरोबर नाही आहेत, आणि जी कर्म बरोबर होत नाही आहे त्या कर्मामुळे आपल्याला ती दुःख होत असतं. मग आपण देवाला दोष देत बसत असतो. म्हणून देव कधीच कोणाला रडवत नाही, देव कधी कोणावर कोपत नाही. कोपतो तो देव कुठला, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. निर्णय म्हणजे काय, भाग दिलेला आहे ना. आपण जे निर्णय घेतो त्या निर्णयावर आपण ठाम असतो का? सकाळी एक निर्णय, दुपारी एक निर्णय. म्हणून भाग दिलेला आहे. निर्णय म्हणजे आयुष्यातील तोल आहे. एकदा का तोल चुकला की आयुष्य चुकायला वेळ लागत नाही, बरोबर की नाही? आयुष्य चुकायला वेळ लागत नाही एकदा का तो तोल जर चुकला तर. म्हणून विश्वास असणं गरजेचं आहे. आपला बॅलन्स कुठे आहे? आपण एखादं कार्य करत आहोत, त्या कार्यामध्ये सुद्धा बघा एखादी मर्यादा असते, एखादं लिमिट असतं. परंतु जर प्रत्यक्षात पाहायला गेलो त्या मर्यादेपेक्षा जर जास्त आपण काम करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या शरीराला काय होतो, त्रास जाणवतो. 8 तास तुझं वर्किंग हवर्स आहे, वर्किंग तास आहे, म्हणजे कामाचं तास आहे. आणि जर तू 12 तास, 14 तास, 16 तास जर काम करत असशील तर तुला काम करताना काही वाटणार नाही, परंतु नंतर तुला बघा ओव्हरटाईम जे काही केलेलं आहे त्यामुळे तुझ्या शरीराला त्रास जाणवेल, बरोबर की नाही? थकवा जाणवेल. मग आपला बॅलन्स गेलेला आहे, आपली झोप पूर्ण झालेली नाही आहे, डोळ्यांवर सारखी झोप, त्यामुळे आपलं डोकं दुखणार. मग दोष कोणाला देणार? कर्माला? नक्कीच ना. परंतु आपण देवाला दोष देतो. अरे मी एवढं काम करतोय, चांगलं काम करतोय, पण देव माझ्या नशिबात काहीच पदरी पाडत नाही आहे, मला माझ्या कष्टाचा मोबदला मिळत नाही आहे. मिळेल, पण तुझा सगळा पैसा हॉस्पिटलमध्ये चाललेला आहे, कारण तुझे निर्णय चुकलेले आहेत. काम करण्याची तयारी आहे, परंतु तुला तुझं शरीर साथ देत नाही आहे, बरोबर की नाही? म्हणून एक मर्यादा असते. आपलं टीसभर पोट आहे, या टीसभर पोटासाठी आपल्याला कष्ट करावंच लागतं, बरोबर आहे. परंतु जेवढी भूक आहे तेवढंच खावं ना. मर्यादापेक्षा मिळेल तिथे आपण जर खात असू तर पोट फुटण्याची शक्यता आहे की नाही, बरोबर की नाही? म्हणून भाग दिलेला आहे. निर्णय कसे असावेत, निर्णय घेताना उत्तमाचे निर्णय घेतले पाहिजेत. कारण आपण कोणावर कितीही प्रेम केलं पण त्यांचं मन दुसऱ्यात असेल तर तिथे आपली किंमत शून्य असते. आपण कोणावर किती प्रेम केलं, आपण स्वतःहून सर्वांवर प्रेम करत असतो, बरोबर की नाही? कारण आपण सर्वांशी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्यांचं मन दुसऱ्यात असेल तर तिथे आपली किंमत शून्य आहे. म्हणजेच काय, तीन व्यक्ती आहेत बघा, भाग कसं समर्थांनी दिला, तिघजण व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याशी बोलायला गेलो, ते आपलं ऐकून घेतील, पण ऐकून घेतल्यावर ज्या व्यक्तीला आपण सांगितलेलं आहे ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीशी बोलत आहे, परंतु आपण जे काय सुखदुःख असतील ते आपण त्यांच्याशी शेअर केलं, प्रेमाने बोललो, परंतु आपलं त्यांनी ऐकून घेतलं नाही. ज्याप्रमाणे आपली किंमत शून्यच दर्शवली, त्यांनी आपलं थोडंफार ऐकलं आणि दुसऱ्या व्यक्तीशी बोलायला सुरुवात केली. मग आपल्याला काय वाटतं, अरे मी एवढं सच्चाईने सर्व सांगितलेलं आहे, परंतु समोरची व्यक्ती ऐकायला तयार नाही आहे, मग तिथे आपली किंमत शून्य आहे ना. म्हणून आपण बघा प्रत्यक्षपणे कसं वागलो पाहिजे, कारण दुसऱ्यांचं मन दुखावून मिळवलेल्या सुखाने आपलं आयुष्य सुंदर बनत नसतं.
आता आपण दुसऱ्यांचं मनसुद्धा दुखावलं नाही आहे. आपण जी प्रामाणिकपणाने जे काही सुखदुःख आपल्या शरीरामध्ये आपल्या आयुष्यात आलं होतं ते सर्व आपण सांगण्याचा प्रयत्न केलं, परंतु आपण दुसऱ्यांचं मन कधीच दुखावलं नाही आहे. एखाद्याला कधी आपण खोटं बोललो नाही, एखाद्याशी आपण कधी खोटं बोललो का? नाही आहे. हां, मजा मस्ती मस्करीमध्ये आपण बोलून गेलो असेल, पण कोणाला असं खोटं कधीच बोललेलो नाही आहे. कोणाचे पैसे घेऊन, बरोबर आहे की नाही, एखादा व्यवहार आपण चुकीचा केला नाही आहे. मग दुसऱ्यांचं मन दुखावून मिळवलेल्या सुखाने आपलं आयुष्य सुंदर कधीच बनत नसतं. आता आपल्याला सर्व काही मिळणार आहे. बघा कसा भाग दिलेला आहे. समोरच्या व्यक्तीला एखादं बघा प्रोजेक्टमध्ये 10 लाखाचं काहीतरी प्राप्त होणार आहे. बघा 10 लाख रुपये त्याला मिळणार आहेत त्या प्रोजेक्ट संबंधी. आपल्याला काय वाटतं, अरे मी पण तेवढाच शिकलेलो आहे, मलासुद्धा मिळाले पाहिजेत. यासाठी आपण काय करणार, त्याचं मन दुखावणार. त्याचं मन दुखावण्यासाठी आपण 17 वेळा त्या बॉसकडे जाणार आणि बॉसकडे आपण यांच्याविषयी, ज्याला 10 लाख रुपये मिळणार आहेत त्यांच्याविषयी आपण काय बोलणार, सर्व खोटं सांगणार. हा काम करत नाही आहे, याला काम देण्यापेक्षा ह्याच्याकडे ते काम सोपवण्यापेक्षा ते काम मला द्या, मी 8 लाखात काम पूर्ण करेन. बरोबर की नाही? आपण काय केलं, 10 लाखाचं 8 लाखावर आणलं आणि त्यांनीसुद्धा काम आपल्याला दिलं. मग ती समोरची व्यक्ती बोलते, अरे मला 10 लाख मिळणार होते आणि याच्याकडे 8 लाखावर दिलं. परंतु दुसऱ्यांचं आपण काय केलं, मन दुखावलं. परंतु त्या कामामध्ये आपण बघा प्रत्यक्ष आयुष्य सुंदर होईल का? नाही आहे. आपण काय केलं, स्वतःशी तर खोटं बोललो, इतरांनासुद्धा खोटं बोलण्याचा भाग पाडलं की नाही? शेवटी काय केलं, पैसा मिळाला, पण जे खोटं बोललेलो आहे, ज्यांच्या हातातून संपूर्णपणे घास हिरावलेला आहेस, ते आयुष्यात पुन्हा कधी मिळणार नाही ना. बरोबर की नाही? पैसा आज आहे तर उद्या नाही आहे, परंतु माणुसकीत नातं तोडलंस ना.
म्हणून आयुष्यात आपलेच कर्म आपल्यालाच रडवत असतात. म्हणून दोष कोणाला द्यायचा हे सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे. योग्य क्षणाची वाट बघण्यासाठी संयम असणं ही जीवनातील सर्वात अवघड परीक्षा असते. आपण काय करतो? संधीची वाट पाहत नाही. योग्य क्षणाची वाट पाहण्यासाठी वर्षानुवर्षे जातात. आयुष्यामध्ये संधी सारख्या सारख्या प्राप्त होत नसतात. कारण जीवनसुद्धा बघा एकदाच आहे ना, पुनरपी संसारा येणे नाही. संधी आहे, संधीचं सोनं प्राप्त करून घेतलं पाहिजे. परंतु आपण संयम कधीच धरत नाही. का? बघा, योग्य क्षणाची वाट बघण्यासाठी आता विचार करा, जीवनातील सर्वात अवघड परीक्षा कोणती असेल? जो क्षण येतो ना, तो क्षण आणि त्यासाठी आपला जो उत्तम देह त्या कार्यासाठी असलेला तत्पर. सर्वजण बघा क्रिकेट खेळण्यासाठी मैदानावर येतच असतात. प्रॅक्टिस असू दे, आपण अनेक ठिकाणी पाहत असतो, फुटबॉल असू दे, क्रिकेट असू दे, कबड्डी असू दे, खो खो असू दे, अनेक प्रकारच्या स्पर्धा परीक्षा असतात. MPSC असू दे, UPSC असू दे, बँक परीक्षा असू दे, क्लर्क परीक्षा असू दे, रेल्वेच्या असू दे, अनेक प्रकारच्या भरती परीक्षा असतात. सर्वजण जोमाने काम करण्यासाठी तयार असतात, परंतु सर्वजण सिलेक्ट होतात का हो? नाही ना. आयुष्यामध्ये संधी येण्याची वाट पाहत असतात की माझा नंबर कसा लागेल, बरोबर आहे की नाही? म्हणजे विचार करा, सर्वजण परीक्षा देण्यासाठी उत्सुक आहेत, सर्वजण मेहनत करण्यासाठी तयार आहेत, परंतु आपला देह जर फक्त नशिबावर अवलंबून असेल तर नक्की तो तिथल्या तिथेच राहणार. कारण जर कर्म जर तुझ्या उत्तमाची नसतील आणि कर्माला जर तू बघा प्रत्यक्षपणे पुढे नेण्याचं काम करत नसशील, कारण आपला देह कर्म करत नाही आहे, तो दुसऱ्यांवर अवलंबून असतो, बरोबर की नाही? एखाद्या परीक्षा असेल, परीक्षेमध्ये समोरचा मला दाखवील किंवा मागचा मला दाखवील, यावरच तो अवलंबून असतो आणि नशिबावर अवलंबून असतात. रिझल्टच्या वेळी मला साथ देईल, अरे पण पेपर लिहिलंच नाही आहे, मग कसं साथ देईल? जेव्हा अचानक आपली खास व्यक्ती आपल्याकडे अचानक दुर्लक्ष करायला लागते ना, तेव्हा समजून जायचं की आता तिच्या सगळ्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. आता आपली खास व्यक्ती कोण? विचार करा. आपल्या आयुष्यात आपल्या सोबत दररोज येणारी व्यक्ती त्याचे सुखदुःख शेअर करायची, परंतु आता ती व्यक्ती आपल्याला बघितलं तरी निघून जाते. म्हणजे त्याच्या सर्व गरजा पूर्ण झालेल्या आहेत, कारण त्यांना आपण मार्ग मोकळा करून दिलेला आहे. जेव्हा त्याला गरज होती तेव्हा आपण त्याला गरजेपुरतं मर्यादा बघा सर्व मदत केली होती, परंतु मदत केली आणि त्याचप्रमाणे गरज सरली आणि मित्रत्व सोडून दिलं. बदल तर निसर्गाचा नियमच आहे, फक्त फरक इतकाच की वेळेनुसार काहींची मनं बदलतात तर काहींचे दिवस बदलतात. आता मनं बदलायची आहेत. मनं बदलण्यासाठी मन हा इंद्रियाचा राजा आहे, मनालाच संपूर्णपणे बदलायचं आहे. मग मन बदलण्यासाठी जा सद्गुरूशी शरण, तरच दिवस उत्तमाचे असणार ना. निसर्गाचा नियम तर बदल आहेच, आपल्यामध्ये कधी बदल होणार? निसर्गामध्ये बदल होत आहे, परंतु आपल्यामध्ये बदल झाला पाहिजे ना. देव पण त्याच माणसांना रडवतो ज्याचे डोळे फुसणार आहेत. बघा प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. देव पण त्याचं माणसांना रडवतो, त्याच माणसांना रडवतो ज्याचे डोळे फुसणारं कोणीच नसतं. का भाग दिलेला आहे? आपण एखादी व्यक्ती आपल्याला सोडून जाते बघा, त्यावेळी आपल्याला असं वाटतं की अरे ही व्यक्ती जायला नव्हती पाहिजे होती, परंतु आपल्या डोळ्यातून इतके अश्रू वाहत असतात की आपल्याला सांगतासुद्धा येत नाही. परंतु ज्यावेळी होती त्यावेळी आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, म्हणून डोळे पुसण्यासाठी कोणीही नसतं. अशा वेळी काय करायचं? म्हणून भाग दिलेला आहे. संपूर्णपणे त्याच माणसाला का रडवतो? परंतु आपण समजून जायला पाहिजे सर्वजण चांगले असतात हा गैरसमज मनातून काढून टाका. कारण काही लोकांचं खायचं दात वेगळं असतात आणि दाखवायचं दात वेगळं असतात. म्हणून समर्थ म्हणाले सावध असणं का गरजेचं आहे. दुसऱ्याला दुःख देऊन खुश होत असाल तर एक वाक्य नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे की कर्माचा हिशोब सर्वांचा होत असतो. कारण फक्त कारणं वेगळी असतात, नियतीचा नियम आहे. जे दुसऱ्याला द्याल तेच परत मिळेल, मग ते प्रेम असो किंवा अजून काही. म्हणून काहीच आलेलो नाही आहे, नाही पैसा घेऊन आलो ना काही. जे इथल्या इथे आपण बघा प्रत्यक्षपणे एकमेकांना प्रेम, एकमेकांशी संवाद इथेच साधणार आहोत. पैसा कोणाचा घेतला तर आपण पैसा देऊ, पण त्यापेक्षा आपण इतरांशी चांगल्या पद्धतीने कसं वागतोय हे महत्त्वाचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, ठेविले आनंद तैसे चिरावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.